वातावरण असं पेटलं होतं गुजरातमध्ये की बस आता पटेल यांना आपटेल पण त्यांनी काय केलं बरोबर पटेलानं भडकवलं पटेलानं वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं हरियाणामध्ये पण तेच केलं जाट लोकांना भडकवलं जाट लोक एकत्र झाले त्यानं वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली महाराष्ट्रमध्ये मा तेच केलं मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भय होणार की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन्मानाने बसवणार आहात बस झालं आता यांची जोखड फेकून दिली पाहिजे एकमेकांमध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी पेपरमध्ये बघितलं काल बघितलं आज बघितलं आमचे पंतप्रधान जगभर फिरतायत काय तो मोठा पट्टा घातलाय स्टार ऑफ घाना कुठ्याला घाणा रेश इकडे घाण गान, आणि तिकडे घाना स्टार ऑफ घाना पण एका बाजूला मोरींचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जबाजारी झालाय त्याला बैल सुद्धा पोसत नाही बैल मिळत नाही म्हणून त्या नांगराचं जोखड घेऊन तो शेती करतोय मग एका बाजूला हा शेतकरी त्याच्या खांद्यावरती गळ्यामध्ये ते नांगराचं जोखड आहे आणि तिकडे आमचे पंतप्रधान स्टार ऑफ घाना लाज वाटली पाहिजे लाज खरोखर लाज वाटली पाहिजे आणि आजच पेपरमध्ये बातमी आले दोन बातम्या आल्या की लाडक्या बहिणीचं पोर्टल आता बंद नव्याने नोंदणी होणार नाही बसा बोंबल आता आणि त्याही पेक्षा सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत महाराष्ट्र आता थांबणार नाही कर्ज काढतच राहणार and he